बिहारच्या विजयानं आत्मविश्वास दुणावलेल्या महायुतीचा मुंबईच्या महापौर पदावर दावा. मुख्यमंत्री फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनीही महायुतीचाच महापौर होणार असल्याचा विश्वास. भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कामगार संघटनांमधला वाद चिघळला. वांद्र्यातील हॉटेल ताज लँड्स एंड बाहेर राडा. कामगारांना फसवून भाजप प्रणित संघटनेत घेत असल्याचा आरोप. सीएसएमटी स्थानक परिसरात संशयास्पद बॅग आढळल्यानं खळबळ. बॉम्बशोधक पथकाकडून कसून तपासणी. बॅगेत काहीच न सापडल्यानं सुटकेचा निश्वास. एमसीए कार्यकारिणीच्या नव्या टीमनं घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. मुंबई महानगर प्रदेशात भव्य स्टेडियम उभारण्यासाठी पूर्ण सहकार्य देण्याचं एमसीएचं फडणवीसांना आश्वासन. कोलकाता कसोटीच्या पहिल्या दिवसाच्या खेळावर भारताचं वर्चस्व. दक्षिण आफ्रिकेचा अवघ्या एकशे एकोणसाठ धावात खुर्दा. जसप्रीत बुमरानं धाडलं पाच फलंदाजांना माघारी. भारताची दिवसअखेर एक बाद सदतीस धावांची मजल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.